नमस्कार शेतकरी बांधवांनो, वेदांत ॲग्रो फार्मिंग या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नववर्ष शेतकऱ्यांसाठी गुढी गुढीपाडव्यापासून चालू होतं. आज आपण शेतामध्ये मशागत करण्यासाठी आज आपण नवीन प्रयोग करतो किंवा नवीन किंवा पाळी घालणे असेल हे सगळे प्रयोग करतो. त्यासाठी आपण आज शेतात आलेलो आहोत. हे आपण शेत पाहतोय. याच्यासाठी आपण पाळी घालण्यासाठी आपण आज कुळव जो आहे तो कुळव आपण आज चालवून शेताची मशागत करण्यासाठी नवीन वर्षाची सुरुवात करतो. हे हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण जे पाडवा सण साजरा करतो त्या पाडवा सणासाठी आज आपण शेतात आलेलो आहोत. आज आपण पाहू शकता की बाबा स्वराज टार्गेट हे ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहोत. ह्या ट्रॅक्टरनं आपण आज पहिल्यांदा नवीन वर्षाचं शेतकऱ्यासाठी याचं पाळी आपण शेतामध्ये घालण्यासाठी आलेलो आहोत. आपण पाहू शकताय शेतामध्ये आज पहिले तास घालून आज नवीन वर्षाची शेतकरी हे सुरुवात करतात. हे आपण शेत पाहू शकता. याच्यासाठी पाळी घालतोय आपण की बाबा नवीन वर्ष हिंदू संस्कृतीप्रमाणे आजपासून चालू होतं, त्याच्यासाठी आपण हे ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहोत. स्वराज सहाशे तीस. हे आपण पाहू शकतो की बाबा त्याच्यामध्ये आपण आज पाळी घालणार आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.